युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
जवळा बाजार वार्ड क्रमांक तीन मधील रस्ता हा अत्यंत चिखलाचा झालेला आहे. त्यामुळे नागरिकांना इथून चालताना फार त्रास सहन करावा लागतोय. जीवनात रस्त्याला फार महत्व आहे, कारण दळणवळणाचं साधन म्हणून आपण रस्ता विकासाचा धागा मानला जातो. वार्ड क्रमांक तीन, वार्ड क्रमांक सहा मध्ये सुद्धा या ठिकाणी जाणून बुजून लक्ष न दिल्याच्या तक्रारी नागरिकांनी केलेल्या आहेत. तसेच ग्रामपंचायत सदस्यांना गटविकास अधिकारी यांना तक्रारी केल्या असता उलट त्यांनाच कुठे अर्ज द्यायचे तर द्या असं म्हणाले. या धोरणामुळे जवळा बाजार येथे गुरांचा बाजार येथील ग्रामपंचायतची जागा सुद्धा दिली आहे. या अतिक्रमणावर सुद्धा कुठलीही कारवाई झाल्याचं दिसून आलेलं नाही. सर्व सिस्टीमच भ्रष्टाचारी झाल्याचा आरोप गावातील नागरिक व ग्रामपंचायत सदस्यांनी केलेला दिसतोय. गावाच्या विकास कामांसाठी सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांचं कार्य असतं, ते या वार्डमध्ये वगळता सगळीकडे दिसतंय. तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी सुद्धा जवळा बाजार येथे लक्ष देऊन जवळा बाजार यांच्या विकासासाठी धोरण आखावं, महिला कामे योग्य झाली किंवा नाही याची तपासणी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा मागणीचा अर्ज सुद्धा आष्टीकर साहेबांकडे देणार असल्याचं समजतंय. आज जवळा बाजार व ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचं आयुक्तांनी आदेश दिल्याचं दिसतंय.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.